आता तुमची Sangita's kitchen चॅनलमध्ये आज करत आहोत आपण चिकन गावरान कोंबडा. त्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 पळी तेल टाकले. आता टाकत आहोत एक कांदा, 2 टमाटे आणि 3 लसणाचे गड्डे. त्याला थोडंसं भाजून घेणार आहोत. एक 5-6 मिरच्या ते पण त्यासोबत भाजून घेत आहोत. आता टाकून घेतो आपण ह्याच्यात चिकन स्वच्छ धुवून घेतले 2-3 पाण्याने. आता टाकत आहोत आपण हळद, मीठ 2 चमचे टाकले. आता आपण फिरवून घेतो. छानसं मिक्स करून घेणार आहोत. छानसं मिक्स करून झालंय. आता आपण याच्यावर पाणी ठेवत आहोत गरम व्हायला. गरम झालं की परत त्यात सोडून घेणार आहोत. पाणी गरम झालं बघा, पाणी सोडणार आहोत. हे बघा सोडलं पाणी. दुसरं पाणी ठेवत आहोत. बघा भाकरी झालेत आपले. आता आपण मसाला तयार करत आहोत. कांदा, लसूण आणि डाळ, कोथिंबीर, छोटासा एक टमाटर, आता टाकत आहोत थोडंसं ज्वारीचं पीठ.
हे पण थोडंसं भाजून घेणार आहोत आपण. हे बघा लाल झाले. आता आपण काढून वाटून घेतो आहोत. तेल गरम झालंय, आता टाकत आहोत मसाला. बघा छानसं तेल सुटले. आता टाकत आहोत आपण मसाले. कांदा लसूण मसाला 1.5 चम्मच, घरचा काळा मसाला 1.5 चम्मच, धना पावडर 1 चम्मच, लाल तिखट 1.5 चम्मच, मटन मसाला साधारण 1 चम्मच एवढं टाकून. आता टाकत आहोत आपण चिकन. पाणी गरम करून टाकणार आहे. हे बघा आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी.
इस नजरिए से ऐसा मुझे लगता है कि जब भी अफसर स्ट्राइक करेंगे थोड़ा सा चांस लेंगे इस ओवर में शम्सी के।
बघा आवडली तर सांगा कमेंटमध्ये. हे बघा आपलं रेडी आहे. हे बघा आवडलं तर चला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय चुकीचं झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.